सर, काय सांगाल, आज आपल्याला अ, इथं सर अ, पुरस्कार दिला गेलेला आहे. अ, काय पुरस्कार होता, काय वाटतं?
येस. अ, नमस्कार. सर्वप्रथम या ठिकाणी मी thank you म्हणतो. अ, ग्राम गौरव अ, फाउंडेशन आणि मीडियाच्या वतीने आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अ, महाराष्ट्रातील आणि खास करून पुणे जिल्ह्यातील अ, काही लोकांना, सिलेक्टेड लोकांना हा पुरस्कार देण्यात आला. त्यामध्ये मलाही ग्राममर्मी उत्कृष्ट वक्ता भूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. याबद्दल खरोखरच मी अ, माननीय विवेकजी ठाकरे सरांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला अंतःकरणापासून धन्यवाद म्हणतो. अ, या ठिकाणी मला एक अनुभव अ, सांगायला आवडेल की बघा, पुरस्काराने प्रेरणा मिळते आणि सोबतच ज्यावेळेस आपली स्वप्न पूर्ण होतात तेव्हा देखील प्रेरणा मिळते. मला तो दिवस आजही आठवतो की दोन हजार आठमध्ये दोन हजार आठमध्ये हा जो अ, पिं- पुण्यामध्ये स्वारगेट या ठिकाणी गणेश कला क्रीडा मंच आहे, याच सभा याच सभागृहाच्या बाहेर मी स्वतः पुस्तकं विकायचो. मी, बालाजी जाधव आणि माझे मित्र विजय आरकडे, आम्ही दोघं पुस्तक विकायचो. आणि जसा प्रोग्राम संपला, सगळे लोक पुस्तक विकत घ्यायला येऊ लागले, पुस्तकं घेऊ लागले. आणि येथील एक डेव्हलपमेंट ऑफिसरला कळलं की आम्ही पुस्तकं विकत आहोत. ते धावत आले. त्यांनी आम्हाला विचारलं, परमिशन घेतली का? मला परमिशन घ्यायचं माहीत नव्हतं. मी त्यांना म्हटलं नाही. त्यांनी सगळी पुस्तकं, सगळे पैसे त्यांनी हिसकावून घेतले आणि त्यांनी आम्हाला एक काही वेळ, बराच वेळ बसून ठेवलं. मी हातापाया पडत होतो, विनंती करत होतो, माफी मागत होतो, रडत होतो, मला सोडा, माझे पैसे द्या. पण त्या सरांनी बराच वेळ थांबून ठेवलं आणि ओरडले, रागवले, शिव्याही दिले. त्यांचं एक प्रकारे बरोबर होतं, कारण आम्हाला परमिशन आम्ही घेतलं नव्हतं. त्यानंतर त्याच वेळेस बाहेर गेल्यानंतर मी एक स्वप्न पाहिलं, एक संकल्प केला की एक दिवस ज्या सभागृहाच्या बाहेर आपला काही अंशी का होईना अपमान झालेला आहे, त्या सभागृहामध्ये एक दिवस आपण भाषण देणार. आणि खरोखरच आज मला खूप आनंद होतोय की आज या दोन अडीच दोन अडीच हजार अ, लोकांसमोर ग्राम मर्मी वक्ता भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आणि या ठिकाणी बोलण्याचीही संधी दिली. आणि खरोखरच दिवस बदलतात. आपण आपली स्वप्न ठरवायची आणि ते स्वप्न पूर्ण करायची. वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व, कार्याचा यशाचा ठसा आपण आपल्या क्षेत्रात उमटवलं पाहिजे. आज अनेक दिग्गज व्यक्तिमत्व होते आणि वक्ता महाराष्ट्राचा आणि वक्ता भारताचा या नात्याने गेली पंधरा वर्षे सात हजारपेक्षा जास्त व्याख्याने, प्रशिक्षण, ट्रेनिंगच्या माध्यमातून पाच हजार वक्ते पूर्ण महाराष्ट्रात घडलेले आहेत. आणि त्याबद्दल खरोखरच सर्व सहभागींना मी धन्यवाद म्हणतो आणि आज या ठिकाणी पुरस्कार दिला त्याबद्दल देखील मी सगळ्यांचा आभारी आहे. Thank you so much. Thank you.